Navapur पोलिसांची दमदार कामगिरी. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी चार लक्ष तेहतीस हजारांचा मद्यसाठा हस्तगत. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस गुरुवार रोजी पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली. पोलीस सूत्रानुसार असे की निलेश भरत गावित राहणार किलवणपाडा, तालुका navapur व टिंकूकुमार नितेश्वर सिंग राजपूत राहणार लखाणी पार्क, navapur, तालुका navapur, जिल्हा nandurbar यांनी संगनमत करून विदेशी दारू व बियर ही गुजरात राज्यात चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने navapur तालुक्यातील किलवणपाडा गावात निलेश भरत गावित यांच्या राहत्या घरातील एका खोलीमध्ये मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर साठवणूक केली आहे. त्या अनुषंगाने navapur पोलीस ठाणे येथील पोलीस पथकाने दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी रात्री एक वाजून दहा मिनिटाच्या सुमारास navapur तालुक्यातील किलवणपाडा गावात निलेश भरत गावित यांच्या राहते घरात navapur पोलिसांनी छापा टाकून बेकायदेशीर कारवाई केली होती. त्याच्या घरातील बैठक खोलीच्या बाजूस असलेल्या एका खोलीत सुमारे चार लक्ष तेहतीस हजार दोनशे रुपये किमतीचा विदेशी दारू व बियर तसेच टिंकूकुमार नितेश्वर सिंग राजपूत याची अंगझडतीत सुमारे पाच हजार रुपये किमतीचा विवो कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल फोन असा एकूण चार लाख अडतीस हजार दोनशे रुपये किमतीचा एकूण मुद्देमाल आढळून आल्याने सदर मुद्देमाल गुन्ह्याचे तपासकामी दोन पंचांचे समक्ष जागीच जप्त करण्यात आला. सदर घटनेसंदर्भात पोलीस शिपाई सातशे दोन दीपक विठ्ठल पाटील, navapur पोलीस ठाणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून navapur पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर चारशे बावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम पासष्ट ई त्र्याऐंशी शहाऐंशी अन्वये गुन्हा दाखल झाला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश तांबे, उपविभागीय पोलीस अधि अधिकारी संजय महाजन nandurbar यांच्या मार्गदर्शनानुसार navapur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रमोद पाठक, पोलीस हवालदार साहेबराव बहिरम, दिनेश कुमार, सुभाषचंद्र वसुले, सुनील निकम, पोलीस शिपाई दीपक पाटील, अमन पटले, रणजित महाले, विजय पवार यांच्या पथकाने केली आहे.